नमो बुद्धाय मित्रांनो, आपला हा व्याकरणाचा जी सिरीज चालू आहे त्याचा आज मला वाटतं सहावा का सातवा भाग असेल. पहिल्या भागामध्ये आपण वर्ण पाहिले होते, स्वर पाहिले होते आणि व्यंजन पाहिले होते. दुसऱ्या भागामध्ये आपण सर्व हे पाहिले होते, पुरुष पाहिले होते, वचन पाहिले होते आणि ते स त्यानंतर आपण उत्तम पुरुष, मध्यम पुरुष, प्रथम पुरुष यांना काय म्हणतात हेही आपण पाहिलं होतं. तिसऱ्या भागामध्ये आपण प्रथमा विभक्ती पाहिली होती. द्वितीय दुसऱ्या चौथ्या भागामध्ये द्वितीय विभक्ती, पाचव्या भागामध्ये तृतीय विभक्ती आणि सहाव्या भागामध्ये चतुर्थी विभक्ती पाहिली होती. आजचा हा सातवा विभा भाग आहे. या सातव्या भागामध्ये आपण आज पंचमी विभक्ती बघणार आहोत. त्याला ॲबिलिटी केस असंही म्हणतात. ह्या पंचमी विभक्तीमध्ये अपादाने पंचमी, जर पालीमध्ये विचार बघायला गेलं तर ते काय म्हणतात, अपादाने पंचमी म्हणजे पंचम बद्धिस्मा. उदाहरणार्थ यस्मादेपेती भयंग आदत्ते वा तद अपादानं, म्हणजे जेथून एखाद्याची ताटातूट होते, जेथून एखाद्याची ताटातूट होते, ज्यामुळे काही भय वाटते अथवा ज्यापासून काही घेत घेतले जाते तेथे पंचमी म्हणजे अपादान होते. उदाहरणार्थ काय म्हणतो आपण, पंचमी विभक्तीला ॲबिलिटी केस म्हणतात आणि त्याला अपादान असेही म्हणतात. जेथून एखाद्याची ताटातूट होते, ज्यामुळे काही भय वाटते अथवा ज्यापासून काही घेतले जाते तेथे पंचमी विभक्ती होते. उदाहरणार्थ गामस्मा गच्छती म्हणजे गावातून जातो. चोरस्मा भयती म्हणजे चोरापासून घाबरतो किंवा चोरापासून भय वाटते. सतस्मा बद्धो म्हणजे शंभर रुपयांच्या कर्जात बांधलेला. सतस्मा बद्धो म्हणजे शंभर रुपयांच्या कर्जात बांधलेला. चोरस्मा रखती चोरापासून वाचवतो. या वरील सर्व ह्या सर्व वाक्यामध्ये गामस्मा, चोरस्मा या शब्दांची पंचमी विभक्ती झालेली आपल्याला दिसून येते. यस्मा वा अवधितो अपेती म्हणजे सीमेपासून दूर जाणे. यस्मा अधिक अपेती यस is equal to यस्मादपेती. काही शब्द समजून घ्या की भयंग म्हणजे भीती वाटणे, अख्खा तारा म्हणजे सांगणारा किंवा मार्गदर्शक, अपादान म्हणजे पृथकरण. तर अशा प्रकारची ही छोटी त्याची व्याख्या आहे. अजून एक व्याख्या आहे त्याच्यामध्ये की नामाच्या शेवटी आ, स्मा आणि म्हा, आ, म्हा, स्मा हे प्रत्यय लावून नामाची पंचमी विभक्ती एकवचन होते. नामाच्या शेवटी एही हा प्रत्यय लावून नामाच्या शेवटी एही हा प्रत्यय लावून नामाची पंचमी विभक्ती अनेक वचन होते. पारंपरिक एभी प्रत्यय सुद्धा लावतात. म्हणजे जर वाक्याच्या शेवटी म्हणजे नामा ना शब्दाच्या शेवटी काय लावतात तर आपण आ, मा, स्मा हे प्रत्यय लावून नामाची एक वचन विभक्ती होते आणि नामाच्या शेवटी एही किंवा एभी हे प्रत्यय लावून नामाची पंचमी विभक्ती अनेक वचन होते. तर काही श श लक्षात घ्या की काही शब्द आपण आपण बघणार आहोत. एक उदाहरणार्थ एक वचनाची वाक्य कशी असणार आहेत. नर, आपण नर, मातुल आणि कस्सक हे का कॉन्स्टंटली ठेवलेलं आहे. मागच्या एका तिन्ही चारही विभक्तीमध्ये आपण हेच ठेवलं होतं. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रत्यय लावून त्यांचा वेगवेगळा अर्थ समजला होता. ह्याहीमध्ये आपण तेच बघणार आहोत. नर ह्याला जर आ, म्हा, स्मा म्हणजे नरा, नरम्हा, नरस्मा हे असे जर वाक्य लावलं तर हे शब्द हे प्रत्यय लावले तर काय होतं, त्याचा अर्थ होतो पुरुषापासून. मातुल, मातुलाला आ, म्हा, स्मा हे प्रत्यय लावले तर मातुला, मातुलम्मा, मातुलस्मा म्हणजे मामापासून. कस्सक, कस्सकला जर आ, म्हा, स्मा, कस्सका, कस्सकम्मा, कस्सकस, कस्सकस्सा सॉरी कस्सकम्मा आणि कस्सकस्मा म्हणजे शेतकऱ्यांपासून, शेतकऱ्यापासून. हे झालं एक वचनाची उदाहरणं. अनेक वचनामध्ये जर नर अधिक एही किंवा एभी हे प्रत्यय लावलं तर नरेही नरेभी म्हणजे पुरुषांकडून, मातुल एही एभी, मातुलेही मातुलेभी मामांकडून, कस्सक एही एभी, कस्सकेही कस्सकेभी म्हणजे शेतकऱ्यांकडून. आता आपल्याला काय समजलं आहे की जिथून एखाद्याची ताटातूट होते, ज्यामुळे काही भय वाटते अथवा ज्यापासून काही घेतले जाते तिथे अपादान किंवा पंचमी विभक्ती होते. म्हणजे ह्या याच्या शेव मॉरल ऑफ the story काय, ऊन हुन हे प्रत्यय जर जागा असेल शेवटला ऊन हुन म्हणजे पुरुषापासून, मामापासून, शेतकऱ्यापासून अशा प्रकारचे हुन हे शेवटचे जे प साऊंड जो इफेक्ट होतो तुम्हाला ऊन आणि हुनचा, तर ती प्रत्यय जर असेल त्या शब्दामध्ये तर आपल्याला पंचमी विभक्ती एक वचन आणि पंचमी विभक्ती अनेक वचन एही एभी हे जर प्रत्यय तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला तर ते पंचमी विभक्ती आहे हे समजून द्यायला पाहिजे. मी गेल्या वेळी पण एका लेक्चरला सांगितलं होतं की आपल्या हातामध्ये जर विधी पुस्तिका असेल, कारण आपल्याकडे पाली साहित्य तर नाही आहे, छोटीशी विधी पुस्तिका येते, ती विधी पुस्तिका आपल्या हातामध्ये असेल तर त्यामधले हे शब्द तुम्हाला शोधायचे आहेत.
कुठे ओ लागलाय, कुठे आ लागलाय, कुठे ए लागलाय, कुठे अंग लागलाय, हे प्रत्यय तुम्हाला शोधायचं आहे. कुठे एन लागला, एन हे प्रत्यय लागलाय, कुठे आ प्र आय प्रत्यय लागलाय. हे जर तुम्ही छोटे छोटे आत्तापासून छोटे छोटे प्र प्रयत्न केला त्या विधी पुस्तकामध्ये तर तुम्हाला तो अर्थबोध होण्याचा हो होण्यास मदत होईल. तर प्रयत्न करा. छोटीशी विधी पुस्तिका असते, दहा वीस रुपयाला मग काहीतरी मला वाटते वीस रुपयापर्यंत चैत्यभूमीला तुम्हाला गेलात तुम्हाला तिथे भेटेल किंवा इतर ठिकाणी पण तुम्हाला भेटू शकते. त्या विधी पुस्तकामध्ये आतापर्यंत आपण इतरांचे ट्रान्सलेशन होते, ते योग्य की अयोग्य ह्याच्यावरती आपण नाही बोलणार आहेत, पण ते ट्रान्सलेशन वाचून आपण मराठी श मराठी अर्थ समजत होतो पाली शब्दांचा. पण आता तुम्ही प्रयत्न करा की हे जे छोटे छोटे आपण जे आता विभक्त्या पाहतो आहोत त्या विभक्त्यांमध्ये हे हे प्रत्यय तुम्हाला कुठे कुठे दिसतात ते नोट डाऊन करा. तुमच्या वहीमध्ये कुठेतरी एका वह्यामध्ये पुस्तिके पुस्तिकेमध्ये लिहा आणि त्याचा अर्थ लिहिण्याचा प्रयत्न करा स्वतःहून. तर हे कसं आहे की ग्रामर ही स्वतःहून जेव्हा तुम्ही अभ्यासाल तेव्हा जास्तीत जास्त त्याचा उपयोग होणार आहे. असं लेक्चर्स ऐकून तुम्ही फक्त समजू शकता, पण जोपर्यंत पटी परिपत्ती पटिपेतन असं सगळं आहे, हे पटिवेधन असलं पाहिजे तुम्हाला, ते पाहिजे. हे तुम्हाला ते शब्द जेव्हा तुमच्या कानावरती तुम्ही ऐकाल, बोलाल आणि लिहाल तेव्हा ते तुम्हाला जास्तीत जास्त ग्राह्य होईल. तर आपण पुन्हा एकदा गेल्या वेळी जसं पाहिले होते काही शब्दांची आपल्याकडे कमतरता असल्यामुळे आपल्याला पाली शब्द लगेच मराठीत त्याचा अर्थ समजत नाही, त्यामुळे आपण नामं काही नाम बघणार आहोत, काही वाक्य बघणार आहोत आणि काही सोबत क्रियापदे बघणार आहोत. अकरांत पुल्लिंगी नावे. आतापर्यंत आपण अकरांतामध्येच चाललो आहोत. आपण आ, ई, उ हे जे प्रत्यय आहेत ते आपण हे हे जी त्यांना काय म्हणतात आकारांत, इकारांत, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी ही जी आहेत ती आपण नंतर पाहणार आहोत. भविष्यामध्ये जर आपले एपिसोड वाढले तर आपण त्याच्यामध्ये पण बघणार आहोत. तर नावं लिहून घ्या सगळ्यांनी. धीवर म्हणजे मासेमार किंवा कोळी. धीवर म्हणजे मासेमार किंवा कोळी. आता ह्याच्यामध्ये धीवरला आ मास मा लागला तर मासे कोळ्यापासून, कोळीपासून, मासेमारीपासून अशा प्रकारचे शब्द जी बनू शकतात. किंवा एही एवी परत पडला तर मासेमारांकडून, कोळ्यांकडून असे शब्द आपण म्हणू शकतो. मच्छ म्हणजे मासा, पीटक म्हणजे टोपली, अमच्छ म्हणजे मंत्री किंवा अमात्य, उपासक म्हणजे उपासक शब्द कॉन्स्टंट आलेला आहे, पासात म्हणजे महाल किंवा प्रसाद प्रासाद, दारक म्हणजे मूल, साटक म्हणजे वस्त्र, रजक म्हणजे धोबी, सप्प म्हणजे सर्प, पैय म्हणजे प्रश्न. हे झाले अक्रांत पुल्लिंगी नावे. क्रियापदे आपण बघतोय. पतती म्हणजे पडतो, धोवती म्हणजे धुतो, इच्छती म्हणजे इच्छितो, डसती म्हणजे चावतो किंवा डसतो, पुच्छती म्हणजे विचारतो, पक्कोसती म्हणजे बोलावतो, खादती म्हणजे खातो, हनती म्हणजे ठार मारतो, ओतरती म्हणजे उतरतो किंवा निखमती, निखमती म्हणजे निघतो किंवा बाहेर पडतो. सोपान म्हणजे जिना, सुख किंवा सुव म्हणजे पोपट. तर हे असे काही शब्द आहेत, हे आपण मी तुम्हाला प्रत्येक सांगतो की आपल्या स्क्रीनवरती जे जे काही दिसत असेल ते सर्व तुम्हाला नोट डाऊन करायचे आहे. आता आपण उदाहरण बघूया. हे पंचमी विभक्तीचे काही उदाहरणं पाहूया. एक वचनमध्ये बघू पहिलं, याचको नरम्मा भत्तंग याचती. याचको नरम्मा भत्तंग याचती. आता ह्याच्यातला ओ प्रत्यय लागलाय, याचक याचकला ओ प्रत्यय लागलाय म्हणजे प्रथमा विभक्तीमध्ये गेलाय. भत्तला अंग प्रत्यय लागला म्हणजे द्वितीय विभक्ती. याचती क्रियापद. आता नरम्मा, नरम्मा म्हणजे पंचमी विभक्ती आहे किंवा दुसरी अजून तशी सेम अशीच विभक्ती पुढे पण भेटणं तुम्हाला भेटणार आहे. तर आधी सुरुवात ह्याची लक्षात घ्या की नरम्मा म्हणून आलेला आहे. आता हा शब्द संपूर्ण वा वाचलात किंवा जेव्हा ट्रान्सलेट केला तेव्हा त्याचा तुम्हाला अर्थबोध होईल आणि ती विभक्ती कुठली आहे हे तुम्हाला समजेल. तर याचको नरम्मा भत्तंग याचती म्हणजे याचक मामाकडून माणसाकडून भात मागतो. याचक माणसाकडून भात मागतो. एक वचनामधलं हे वाक्य. तर अनेक वचनामध्ये याचका नरेही नरेभी भत्तंग याचंती, याचक माणसांकडून भात मागतात. दुसरं उदाहरण, पुत्तो मातुलम्मा पय्यं पुच्छती. पुत्तो मातुलम्मा पय्यं उच्चती, पुत्र मामास प्रश्न विचारतो. वाक्याचा अर्थबोध बघा की कडहून हून आणि स इथे स लागला प्रत्यय, म्हणजे त्याचं ट्रान्सलेशन तसं झालेलं आहे. पुत्र मामास प्रश्न विचारतो. काहीतरी विचारणं जे अपादान म्हणजे काहीतरी काय झालं, काहीतरी घेतले जाते आहे की घेतले जाण्याची क्रिया आहे ती होते. आपण पाहिलं होतं एखाद्या माणसाची ताटातूट होते ज्यामुळे काही भय वाटते आणि ज्यापासून काही घेतले जाते तेथे पंचमी विभक्ती होती. ही आपण व्याख्या पाहिली होती, त्याच्यानुसार ते आलेलं काहीतरी घेतात आहेत ते. कसको रुखस्मा पतती. कसको रुखस्मा पतती म्हणजे शेतकरी झाडावरून पडतो. शेतकरी झाडावरून पडतो. पुत्तो मातुलेही पैहे पुच्छंती. पुत्ता मातुलेही पैहे पुच्छती म्हणजे पुत्र मामांना प्रश्न विचारतात. कसका रुक्केही पतंती म्हणजे शेतकरी झाडावरून पडतात. तर हे आपण काही उदाहरणं पाहतोय की पंचमी विभक्तीची ही उदाहरणं आहेत, ती तुम्ही आता नोट डाऊन केलेली आहे. I hope तुम्हाला आपण काय मोठे ले मोठं मोठं लेक्चर नाही घेणार, छोटे छोटे विद्या आपण घेतो आहोत सध्या तरी समजण्यापुरतं. तुम्ही खूप चांग चांगल्या पद्धतीने मला रिस्पॉन्स करता त्याबद्दल तुमचे आभार मानतो. पण जास्तीत जास्त ग्रामरचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण पाली वाक्य वाचतो, पाली वाक्य बघतो तेव्हा त्याच्यामधली काही वाक्य आपल्याला समजत नाही आहेत, काही वाक्य अर्थबोध होत नाही. त्यामुळे विभक्त्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण हे विभक्त्या कॉन्स्टंटली प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला कुठे ना कुठे तरी दिसणारच आहेत. म्हणून मी तुम्हाला सांग, आपल्याकडे तर पाली साहित्य आता बऱ्याच जणांकडे नाही आहे, तर आपल्या हातात काय आहे तर विधी पुस्तिका आहे. विधी पुस्तिकामध्ये हेही शब्द पहा कुठे तुम्हाला दिसत आहेत का, आणि ते नोट डाऊन करून मी पुन्हा पुन्हा का सांगतोय, कारण जास्तीत जास्त सराव होणं खूप गरजेचं आहे. तर हा जास्तीत जास्त सराव जर तुम्ही झाला तर मोठ्या प्रमाणात का होईना पण छोट्या प्रमाणामध्ये पण तुम्ही थोडी थोडी का होईना पाली वाक्य वाचायला आणि समजायला सुरुवात होऊ शकते. जसं का की आपण के जीचे स्टुडंट आहोत समजून घेऊया की हळूहळू का होईना पण आपण वाचू शकतो, बोलू शकतो. कारण प्रोनाऊन्सिएशन, त्यांचं प्रोनाऊन्स कसं करणार करायचं आहे, काही काही ठिकाणी मी बरेच ठिकाणी पाहतो विधी करते खूप चुकीचे प्रोनाऊन्स करतात आणि ते वाक्य वे चुकीचे होतात. काही विधी करते म्हणजे बरेच जण असे आहेत की कॉपी पेस्ट करतात आणि कॉपी पेस्ट करताना पण म्हणजे व्हॉट्सअपच्या थ्रू जेव्हा ते एखादी माहिती पाठवतात, एखाद्या सुत्ताचं ट्रान्सलेशन करतात, तेव्हा खूप चुकीचं ते पाली लिहिलेलं असतं आणि खूप चुकीचा त्याचा अर्थ, कारण प्रत्येक शब्दाला एक वेगळा अर्थ आहे पालीमध्ये आणि तो जर शब्द चुकला आणि त्याचा अर्थ मग चुकतो, त्याचा प्रोनाऊन्सिएशन चुकलं तर त्याचा अर्थ चुकतो, अर्थ बदलतो. अशा प्रकारचं आज आपण पाहतो आपल्याकडे चुकी म्हणजे व्हॉट्सअपच्या थ्रू आपल्याकडे खूप चुकीची माहिती, बरीच चुकीची माहिती आपल्याकडे येते. जोपर्यंत ऑथेंटिक पाली स्टुडंट आहे की नाही हे चेक करा. जर तुमच्यासमोर एखादं वा पालीचं वाक्य कोण आलं असेल तर तो स्टुडंट आहे का, सर आहे का, काय तो शिकतोय का हे चेक करा. कारण पाली खूप म्हणायला गेलं सोपी आहे, पण त्यांचा व्यवस्थित अभ्यास केल्याशिवाय ते समजत नाही आहे. आपण व्हॉट्सअप थ्रू रोज माहिती घेण्याचा प्रयत्न करतो, बरेच जण प्रय पाठवत असतात पण ते चुकीचं पाठवतात, इकडे लक्ष द्या. कारण मी आताच काही ठिकाणी पाहिलं होतं, माझ्याकडे पण काही मेसेज येतात तेव्हा मी त्यांना दुरुस्ती करायला सुचवतो, पण ते दुरुस्ती करण्याच्या सोडा पण त्यांना ते सांगणं पण चुक, त्यांना असं वाटतं की त्यांचा काय अपमान करतात आम्ही जाणून बुजून. तर तसा काही उद्देश नाही आहे. पाली घराघरामध्ये पोचली पाहिजे, ती एका दिवसामध्ये शिकण्यासारखी लँग्वेज नाही आहे, तर त्याला बराच कालावधी जातो. येते सगळ्यांना, हळूहळू सगळ्यांना येईल, ना असं नाही आहे, पण त्यासाठी वेळ द्यावा लागतो. I hope बरंचसं बोलण्यासारखं आहे, पण कोणाच्या भावना दुखू नये म्हणून आपण जास्त बोलणार नाही आहोत. पण मी एवढं नक्की सांगेल की ऑथेंटिक इन्स्टिट्यूट थ्रू म्हणजे ज्या कॉलेज शाळेमध्ये हे शिकवलं जातं त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घ्या. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आहे सिद्धार्थ कॉलेज, मुंबईत मी मुंबईत मी राहत असल्यामुळे स्पेशल सांगू शकतो की सोमय्या कॉलेज, सिद्धार्थ कॉलेज आणि मुंबई युनिव्हर्सिटी या ठिकाणी पालीचे वर्ग आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घ्या आणि तिथे पाली व्यवस्थित शिका. आणि त्यानंतरच तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जेवढं पाली तुम्हाला सांगता येईल तेवढं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. I hope आजचा लेक्चर तुम्हाला सगळ्यांना समजला असेल असं मी गृहीत धरतो. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि आपल्याला सर्व आपल्याला जर हा माझा उपक्रम आप आपल्याला आवडत असेल तर तर प्रत्येक ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, जे पा विधी जाणकार आहेत त्यांना शेअर करा, कारण ज्या त्यांच्याकडून बऱ्याचशा ठिकाणी मी पाहतो आहे की विधीची उच्चारण आणि लिहिणं हे खूप चुकीचं होत आहे. तर त्यांना स्पेशल हे व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्यांचा अभ्यास होईल, कारण तेच आपले मार्गदर्शक आहेत, तर त्यांच्याकडून शिकण्यासारखं बरंच असतं. पण कॉलेज शाळा कॉलेजमध्ये ते शिकवलं नसल्यामुळे ऐकीव ज्ञानामध्ये मुळामुळे ते आपल्याला सांगतात आहेत, तर त्यांना हा स्पेशली व्हिडिओ पाठवा. आणि जे जे उपासक पाली शा पाली भाषेचा अभ्यास करू इच्छितात त्या सर्वांना पाठव पाठवण्याची विनंती करतो. आपण सर्व इथे आला त्याबद्दल आपल्या पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो, आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. आणि जर माझा हा उपक्रम आपल्याला आवडत असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. भवतु सब मंगलम.